आहे 15 नोव्हेंबर आणि उद्या आहे कार्तिक पौर्णिमा. तर कार्तिक पौर्णिमेची सुरुवात ही सकाळी 6 वाजून 19 मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही उद्या रात्री 2 वाजून 58 मिनिटांनी होणार आहे. तर उद्या कुणाला जो उपवास करायचा असतो पौर्णिमेचा तो उद्या 15 तारखेला करायचा आहे. त्यासोबतच सत्यनारायण करायचा असेल तर तो देखील उद्याच करायचा आहे. आणि कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा देखील म्हणतात. तर ते त्रिपुरवाती ज्या आपण लावत असतो त्या देखील उद्याच लावायच्या आहेत. तर उद्या कार्तिक पौर्णिमा आहे आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी वर्षातून एकदाच फक्त स्त्रियांना कार्तिक स्वामींचं दर्शन हे घडते. कार्तिक स्वामी कोण आहेत? तर कार्तिक स्वामी हे शिव पार्वती यांचे पुत्र आहेत, गणपती बाप्पांचे भाऊ आहेत. तर असे हे कार्तिक स्वामी, त्यांचं फक्त वर्षातून एकदाच आपल्याला दर्शन हे घेता येते. म्हणजे जिथे कुठे कार्तिक स्वामीचं मंदिर असेल, तुमच्या घराच्या जवळ जर का कार्तिक स्वामीचं मंदिर असेल तर तुम्ही उद्या दर्शन करून या. त्या स्वामी समर्थांचा मठ असेल तिथे देखील कार्तिक स्वामीचा फोटो हा ठेवण्यात येतो, तिथे देखील तुम्ही जाऊन दर्शन हे करू शकता. तर उद्या खास एक उपाय आपल्याला करायचा आहे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आणि हा उपाय फक्त वर्षातून एकदाच आपल्याला करता येतो. म्हणजे आपल्या मुलांची एकाग्रता वाढण्यासाठी घरामध्ये जे काही आपण मेहनत करत असतो, हार्डवर्क करत असतो, त्या सगळ्यांना आपल्याला एक दिशा मिळण्यासाठी उद्या आवर्जून हा उपाय नक्की करावा. म्हणजे आता आणि आपण अनेक जणांचं असं असते की खूप मेहनत करतात, हार्डवर्क करतात, परंतु त्यामध्ये यश येत नाही. कारण की आपण नेहमी असं म्हणतो की हार्डवर्कसोबत आपलं लक देखील तेवढंच इम्पॉर्टंट असते. तर आपलं लक आपल्यासोबत राहण्यासाठी उद्या हा उपाय करण्याचा नक्की प्रयत्न करा आणि वर्षातून एकदाच आपल्याला हा उपाय करता येतो. उपाय अत्यंत साधा सोपा आहे, काही खूप असं करायची गरज नाही. तर उद्या कार्तिक स्वामीच्या दर्शनासाठी नक्की जा, मंदिरामध्ये जा. स्त्रियांना तर वर्षातून एकदाच कार्तिक स्वामीचं दर्शन घेता येते, ते म्हणजे कार्तिक पौर्णिमेलाच. तर कार्तिक स्वामीच्या मंदिरामध्ये देखील खूप गर्दी असते. तसं तर दर्शन घेण्याची वेळ हे रात्री 9 वाजेपासून 58 मिनिटांपासून सुरू होणार आहे, परंतु उद्याचा संपूर्ण दिवस हे कार्तिक स्वामीचं जे मंदिर असते ते सुरू असते. तुम्ही दिवसभरात कधीही पौर्णिमेच्या दिवशी, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लवकर जाऊन दर्शन हे करून घेऊ शकता. देखील उशिरापर्यंत कार्तिक स्वामीच्या दर्शनाला जाऊ शकत नाही, तर तुम्ही दिवसभरात कधीही तुम्ही लवकर जाऊन दर्शन करून घ्यायचं आहे. सोबत जाताना तुम्ही एक नारळ, खडी साखर आणि अगरबत्ती न्यायची आहे. हे आपल्याला मंदिरामध्ये तिथे बाहेर मोरपीस असतात, कारण की कार्तिक स्वामीचं वाहन हे मोर होतं, जसं गणपती बाप्पाचं वाहन हे उंदीर आहे, तसंच कार्तिक स्वामीचं वाहन हे मोर आहे. त्यामुळे कार्तिक स्वामींना मोर अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे 2 मोरपीस देखील आपल्याला कार्तिक स्वामीच्या दर्शनासाठी घेऊन जायचे आहे. तर आपण जे काही नारळ, खडी साखर आणि अगरबत्ती नेऊ ती आणि मोरपीस, तर मोरपीस आपल्याला तिथे मूर्तीसमोर 5-10 सेकंद ठेवायचं आहे. त्यानंतर ते उचलून घ्यायचं आहे आणि घरी येताना आपल्याला एक मोरपीस त्यातला घेऊन यायचं आहे. किंवा कोणी कोणी असंही करतात की 4 मोरपीस घेतात, 2 तिथे ठेवतात आणि 2 आपल्यासोबत घरी घेऊन येतात. तर तसं देखील तुम्ही कार्तिक स्वामीच्या चरणांना स्पर्श करून आपल्याला ते मोरपीस घरी घेऊन यायचं आहे. तर तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल तुम्ही तिथे जा, किंवा मी जसं तुम्हाला सांगितलं स्वामी समर्थांच्या केंद्रात जिथे तुमच्या जवळ जर का केंद्र असेल तर तिथे देखील कार्तिक स्वामींचा फोटो ठेवण्यात येतो, तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. आमच्या जवळच कार्तिक स्वामींचं मंदिर आहे, त्यामुळे आम्ही कार्तिक स्वामीच्या मंदिरामध्येच जातो. तर तुमच्याकडे जर का आता प्रत्येक गावामध्ये कार्तिक स्वामीचं मंदिर नाही, पण जिथे मठ वगैरे असतात तिथे देखील कार्तिक स्वामीचा फोटो किंवा कुठल्या जवळपासच्या मंदिरात तुम्ही बघा की कुठे कार्तिक स्वामीचा फोटोची पूजा ही कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी केली जाते, तिथे जाऊन देखील तुम्ही दर्शनही करू शकता. तर मोरपीस तुम्हाला कार्तिक स्वामींच्या चरणाला लावायचं आहे आणि मोरपीस घरी घेऊन यायचं आहे. आणि हे मोरपीस आपल्याला आपले मुले जिथे अभ्यास करतात तिथे तुम्ही ठेवू शकता. त्यासोबतच तुम्ही तिजोरी देखील हे मोरपीस ठेवू शकता. मोरपीस हे सरस्वती मातेला देखील अत्यंत प्रिय आहे. तर मोरपीस ठेवल्यामुळे जे मुलं अभ्यास करतात त्यांची एकाग्रता वाढते. मोरपीसचा जर का आपण मोरपिसाकडे आपण जर का एकटक लावून बघितलं तर आपली एकाग्रता वाढते. त्यामुळे जिथे आपले मुलं अभ्यास करत असतील तिथे मोरपिसा आवर्जून लावा, त्यांच्या टेबलच्या तिथे लावा. जिथे ते अभ्यास करायला बसत असतील, त्यांची स्टडी रूम असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता. टेबलच्या तिथे बसून जर का ते अभ्यास करत असेल तुम्ही त्यांच्या टेबलच्या तिथे देखील मोरपिसे लावू शकता. तर याप्रमाणे उद्या आपल्याला अत्यंत साधा सोपा उपाय करायचा आहे. त्यासोबतच कार्तिक स्वामीचा एक मंत्र देखील मी तुम्हाला सांगते, ते देखील तुम्ही उद्या दिवसभरात तुम्ही त्याचा 108 वेळेस जप नक्की करा, एक माळ नक्की घ्या, कारण की वर्षातून एकदाच आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि वर्षातून हे जे मी तुम्हाला नेहमी सांगते की आपले हे जे सणवार असतात, आपल्या ह्या ज्या काही गोष्टी आपल्याला पूर्वपारपासून चालत आलेल्या आहेत त्या उगीच चालत आलेल्या नाही, त्या आपल्या जीवनामध्ये त्याचा काही ना काहीतरी इम्पॅक्ट होत असतो. सो आपल्या जीवनामध्ये काही ना काही या गोष्टीमुळे चांगलं घडत असते, त्यासाठीच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सांगितलेलं असते. पूर्वपार ह्या सगळ्या गोष्टी चालत आलेल्या असतात, त्यामुळे देखील आपण नक्की करावं, कारण हे केल्यामुळं वाईट तर काही होणारच नाही, होणार हे चांगलंच होणार आहे. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी नक्की करत जा. जे सणवार येतात किंवा पौर्णिमा देखील अत्यंत महत्त्वाची आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे उद्या कार्तिक पौर्णिमा आहे आणि मोरपीस घेऊन या, तुम्ही तुमच्या घरामध्ये लावा. एक मोरपीस मुलांच्या तिथे ठेवा, एक मोरपीस तिजोरीमध्ये ठेवा. फक्त आपल्याला येत्यावेळी मंदिरातून कार्तिक स्वामीच्या चरणाला स्पर्श करून आणायचा आहे आणि नंतरच आपल्या घरामध्ये आपल्याला तो लावायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक मी मंत्र सांगते, तो मंत्र तुम्ही नक्की म्हणा. तर हा मंत्र आहे कार्तिक गायत्री मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही उद्याच्या दिवशी याचं चांट नक्की करा. म्हणजे हा मंत्र तुम्ही 108 वेळेस तरी म्हणण्याचा नक्की प्रयत्न करा. तर हा मंत्र तुम्ही मंदिरामध्ये जाऊन घेऊ शकता किंवा जिथे केंद्र असेल तिथे तुम्ही घेऊ शकता, किंवा एखाद्या मंदिरामध्ये जिथे कार्तिक स्वामीचा फोटो वगैरे लावून पूजा करत असेल उद्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी, तिथे जाऊन देखील तुम्ही म्हणू शकता, किंवा नाहीच कुठे जमलं तर घरी देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तर मंत्र असा आहे की ओम शमुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षट प्रचोदयात. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला हा मंत्र देऊन टाकेल. तर मंत्र मी तुम्हाला परत एकदा सांगते, ओम शमुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षट प्रचोदयात. हा कार्तिक गायत्री मंत्र आहे. तर उद्या तुमच्याच्याने शक्य तेवढे या मंत्राचा जप नक्की करा.
आणि तुमच्याच्याने मंदिरामध्ये वगैरे जाऊन, आता मंदिरामध्ये उद्या खूप गर्दी असते, नाही जमलं तर घरी देखील येऊन तुम्ही जर का जप केला तरीसुद्धा चालतो. परंतु उद्या वर्षातून एकदाच येणारा हा दिवस आहे, तर ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या उद्या नक्की करण्याचा प्रयत्न करा. मंत्र म्हणा, कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी जा. तर उद्या कार्तिक स्वामीचं दर्शन जर का स्त्रियांना घ्यायला जमलं नाही तर वर्षभर स्त्रिया कार्तिक स्वामीचं दर्शन घेऊ शकत नाही. डिरेक्टली आपल्याला पुढच्या वर्षीच कार्तिक स्वामीचं दर्शन हे घ्यावं लागणार आहे. तुम्हाला पिरियड वगैरे आलेला असेल तर तुम्हाला उद्या कार्तिक स्वामीचं दर्शन घेता येणार नाही, मग पुढच्या वर्षीच आपल्याला कार्तिक स्वामीचं दर्शन घेता येईल. परंतु ज्यांना काहीच अडचण नाही त्यांनी उद्या मंदिरामध्ये नक्की जा, कार्तिक स्वामीचं दर्शन घ्या. त्यासोबतच जे मोरपीस आहे ते देखील आपल्या घरामध्ये आणा, एक तिजोरीमध्ये ठेवा, एक मुलांच्या टेबलच्या तिथे लावा आणि जप देखील नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.